जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यात काही भागात सायंकाळच्या सुमारास जोरदार गूढ आवाज आल्याने परिसर हादरल्याचे पाहायला मिळाले आहे. यासंदर्भात नागरिकांनी स्थानिक प्रशासनाला भूकंप झाल्याची माहिती दिली होती. मात्र जळगाव जिल्हा प्रशासनाने यासंदर्भात नाशिक येथील मेरी संस्थेशी संपर्क साधून माहिती घेतली असता भूकंपाची कोणतीही नोंद झाली नसल्याचे जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी माहिती देताना म्हटले आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी आवाहन केले आहे.
चाळीसगाव शहरात मोठा आवाज झाला तर सगळेजण म्हणतात, तुम्ही काय आवाज ऐकलाय का?
चाळीसगाव शहरात मोठा आवाज झाला, तो आम्ही ऐकला. इथे बसस्टँडच्या परिसरामध्ये खूप मोठा आवाज झाला. त्या आवाजापासून जमीनसुद्धा हादरली. त्याच्यामुळे असं वाटलं आम्हाला की बुवा एखाद्या वेळेस भूकंप बी होऊ शकतो बुवा असं.
आज 5 वाजेच्या दरम्यान एवढा मोठा काही आवाज झालेला आहे की लहान मुलंसुद्धा हादरून गेलेले आहेत. हा आवाज कसला आहे काही समजायलाच मार्ग नाही. घरसुद्धा थरथर कापत होतं. याला काय कारण आहे? कुठला बॉम्ब लावला गेला की ब्लास्टिंग फोडलं गेलं? हो, याचं काही निदानच लागलं नाही.
चाळीसगाव शहर आणि तालुका हा गूढ आवाजाच्या ने हादरलेला आहे. काय माहिती प्रशासन?
सुमारे 5:15 वाजता चाळीसगाव शहर आणि त्याचे जो लगेज असलेले जो काही परिसर होते त्या ठिकाणी काय आवाज आला आणि काय व्हायब्रेशन काय लोकांना फील झालं असा तक्रार चाळीसगावच्या स्थानिक प्रशासनाला मिळाली होती. त्या अनुषंगाने आपण मेरी जो आहे नाशिकमध्ये त्यांना विचारण्यात आलं की कुठल्या प्रकारचे सेस्मिक ॲक्टिव्हिटी झाली होती का, असं कुठलीही सेस्मिक ॲक्टिव्हिटी तिथे रेकॉर्ड झालेली नाही. या US आणि जो आंतरराष्ट्रीय जिओलॉजिकल सर्वेक्षण आहे त्यांच्याकडे पण कुठल्याही या प्रकारचे सेस्मिक ॲक्टिव्हिटीची नोंद या परिसरमध्ये अजिबात नाही होते. दुसरी गोष्टी याच्यामध्ये आपण ATCला पण विचारलं की कुठलेही सोनिक बूमसाठी कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी होती का, तर ते पण असं कुठलीही ॲक्टिव्हिटी नाही आहे. स्थानिक प्रशासनाने लोकल लेवलवर तपासलं की कुठल्या प्रकारचे नुकसान यामध्ये झालेली आहे का, कुठल्याही प्रकारचे नुकसान पण झालेली नाही. फक्त एक आवाज आली होती आणि त्या संदर्भामध्ये प्रशासन आणि सगळे लोकांना कुठल्या प्रकारची अफवा होऊ नये याबद्दल सूचना दिलेल्या आहे. आणि हे आपल्या प्रसार माध्यमातून पण हे विनंती आहे की कुठलीही अफवा या संदर्भात करू नये.
सर, नेमका आवाज कशामुळे झाला, काही अंदाज आहे?
नाही, याबद्दल मी जसं आपल्याला सांगितलं की सोनिक बूमच्या संदर्भात आणि ATCला विचारण्यात आलं आणि त्यासोबत सेस्मिक ॲक्टिव्हिटी संदर्भात पण विचारण्यात आलं, ऑनलाईन तपासण्यात आलं, असं कुठलीही माहिती उपलब्ध नाही आहे. आणि अदर नोन सोर्सेस आपण तपासण्याचा प्रयत्न करतोय, परंतु याच्यामध्ये कुठल्या प्रकारची नुकसान पण झालेले नाही.
सर, काय आवाहन कराल चाळीसगावकर नागरिकांना?
कुठल्या अफवामध्ये आपण विश्वास करू नका, हे एकमेव आव्हान.
Thank you.